Yes, बघा, गुड मॉर्निंग सर्वांना. जो महत्वाचा घटक आहे तो म्हणजे आजच्या लेक्चर मधला की yes Ankush, hi, good morning. Okay okay, चला आवाज येतोय सर्वांना? अंकुश आवाज येतोय? ओके, चला ठीक आहे. बघा, महत्वाचा घटक आहे जी आपली गट ब ची मुख्य परीक्षा असो किंवा गट क ची मुख्य परीक्षा असो, आणि आपला सर्वांचा जो विषय आहे की मला या परीक्षेमध्ये मार्क्स घेताना इंग्लिशला कमी मार्क्स येतात, हा आतापर्यंत सगळ्यांचा अनुभव आहे. तर आता आजच्या नंतर हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, सर्वांनी शेवटपर्यंत आवर्जून यामुळे बघायचा आहे की या व्हिडिओमध्ये तुमच्या मनातील सगळी भीती निघून जाणार आहे. कशाची? तर इंग्लिशची. बघा, इंग्लिशला आपल्याला कसे मार्क्स घ्यायचे थोडक्यात एकदम प्रॉपरली आपण काय केलेलं आहे या ठिकाणी एक्सप्लेन केलेलं आहे आणि ते तुम्हाला पटणार सुद्धा. तर लक्षात घ्या की महत्वाचा मुद्दा आपण काय करू, फटाफट मला जे सांगायचंय ते तिथपर्यंत आपण सांगणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलला फर्स्ट टाइम असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक सुद्धा करायचं आहे. चला तर बघा, जो पॅटर्न आहे आपल्या परीक्षेला फॉलो होणारा तो पॅटर्न आहे बघा कोणता आहे की इंग्लिशला ज्यावेळेस प्रश्न विचारले जातात तर ग्रामर, तीन टॉपिक आहेत आपले, ग्रामर आहे, व्होकॅब्युलरी आहे आणि एक कॉम्प्रिहेन्शन आहे. बघा, ग्रामरला 27 ते 28 या रेंजमध्ये आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. त्यानंतर ग्रामर या व्होकॅब्युलरीवरती 17 ते 18 क्वेश्चन्स विचारले जातात आणि कॉम्प्रिहेन्शन म्हणजे त्याला आपण पॅसेज म्हणतो, उतारा म्हणतो, हा किती मार्काला असतो? 5 मार्काला असतो. हे झालं बायफर्केशन. याप्रमाणे आपल्याला प्रश्न विचारले जातात, ग्रामर, व्होकॅब्युलरी आणि कॉम्प्रिहेन्शन. आता हे जे 50 क्वेश्चन्स आहे, हे 50 क्वेश्चन पैकी सध्याच्या स्थितीमध्ये जे मार्क्स घेण्याचा ट्रेंड आहे, जर आता PYQ base जर क्वेश्चन्स आले, कोणते PYQ base जर क्वेश्चन्स आले तर PYQ base questions वर काय असतं की आयोगाचा मोस्टली भर आहे. आणि आता जर आपण 29 जूनचा जर पेपर बघितला तर मुलांनी जे मार्क्स घेतलेले आहेत तर ते घेतलेले आहे 35च्या पुढे, म्हणजे अबोव्ह 35 मार्क्स विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत. पण हा पेपर काय होता? PYQ base. जर समजा आयोगाने PYQ base question paper विचारला नाही तर मला मार्क्स कसे घ्यायचे हा महत्वाचा विषय आहे. आणि अर्थातच आपण जे काही स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहेत मोस्ट ऑफ कसे आहेत, ग्रामीण भागाची पार्श्वभूमी लाभलेली आहेत, म्हणून यांच्या मनामध्ये कुठेतरी इंग्लिश बाबत थोडीफार काहीतरी दुविधा मनस्थिती आहे, इंग्लिशला मला मार्क्स येतात का? तर अर्थातच हा व्हिडिओ झाल्याच्या नंतर तुमची ती भीती दूर गेलेली असेल हे मी 100% तुम्हाला सांगणार आहे. बघा, दोन गोष्टी आहेत. एक आहे की जे काही इंग्लिशचे टॉपिक्स आहेत, जे काही तुम्हाला टॉपिक दिलेले आहेत, म्हणजे पार्ट्स ऑफ स्पीच असेल किंवा इतर सगळे टॉपिक्स असतील, तर मला ऍक्च्युअल यामधलं जमतं काय आणि मला अवघड वाटतं काय, या दोन गोष्टी आहेत. तर हा होमवर्क आहे कोणासाठी, तुमच्या सगळ्यांसाठी, की स्वतः कागद आणि पेन घेऊन बसणे आणि मला हे जे सगळे टॉपिक्स आहे या टॉपिक्स मधले मला जमणारे टॉपिक कोणते आहेत, हा महत्वाचा मुद्दा आहे. नंतर दोन, वीक टॉपिक कोणते आहे की जे मला जमतच नाहीये किंवा येऊन जाऊन याच्यामध्ये मला कुठेतरी गफलत होते, तर हा जो पार्ट आहे वीक टॉपिकचा, तर आपल्याला काय करायचं याच्यात बायफर्गेशन आजच्या आज करायचं आहे. राहिला प्रश्न पुढचा की खरंच स्ट्रॉंग टॉपिक आणि वीक टॉपिक असं काही असतं का? तर यस, ऑब्विसली असतं. कसं असतं बघा की काही टॉपिक्स आहेत की जे तुम्हाला इझिली जमतात, त्यावर आलेला प्रश्न हा तुमचा बरोबर येतो. ते कोणते टॉपिक्स असू शकतात? म्हणजे जर सगळे विद्यार्थी आहेत तर सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये आवडणारा जो घटक आहे की हे टॉपिक मला प्रॉपरली जमू शकतात, तर ते टॉपिक कोणते असू शकतात बघा. तर नंबर 1चं जे मी सगळे या ठिकाणी टॉपिक्स आणि काय केलेलं आहे, नंबर ऑफ क्वेश्चन्स, जे नंबर ऑफ क्वेश्चन्स आहे आणि टॉपिक्स आहे, तर हे सगळे जे टॉपिक्स आहेत, तर हे सगळे टॉपिक्स काय स्ट्रॉंग टॉपिक्स आहेत. मला असं वाटतं की या टॉपिक्सवर जेव्हा प्रश्न विचारला जातो तो बहुतांश विद्यार्थ्यांचा बरोबर येण्याचे चान्सेस आहेत. बघा, लक्षात घ्या. तर बेसिक्स ऑफ ग्रामर हा जो एक बेसिक चॅप्टर आहे, जे मार्केटमध्ये महेश पाटील सरांची नोट्स असो किंवा इतर सगळे बुक्स आहे, त्याची सुरुवातच तिथून होते. काय बेसिक्स ऑफ ग्रामर. तर या चॅप्टरवरती आतापर्यंत आयोग 3 ते 4 क्वेश्चन विचारतं आतापर्यंत. जर तुम्हाला 29 जूनचा जर पेपर तुम्ही बघितला तर त्यावर सुद्धा तुम्हाला आयोगाने 3 ते 4 क्वेश्चन याच्यावरती विचारलेले दिसून येतात. तर हा एक टॉपिक आहे की हा बहुतांश विद्यार्थ्यांना जमण्यासारखा आहे. जर जमत नसेल तर या टॉपिकवर आपल्याला एफर्ट्स घ्यायचे आहेत. येस, नंतर बघा पुढचा जो टॉपिक आहे, पुढचा टॉपिक आहे कंडिशनल सेंटेन्सेस. बघा, जे कंडिशनल सेंटेन्सेस आहे तर हे सुद्धा टॉपिक इझी आहे, हा बहुतांश सर्वांना जमण्यासारखा टॉपिक आहे. नंतर बघा मूड, जे मूड आहेत इन मीन 3 मूड आहेत, त्या मूडवर आपल्याला एक नाही तर 2 क्वेश्चन आयोग कंटिन्यू विचारत असतं आणि त्यामध्ये फार काही एफर्ट्स घेण्यासारखं काहीच नाहीये. हा सुद्धा टॉपिक काय आहे, सगळ्यांना जमण्यासारखा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे व्हॉइस, चेंज the voice. हा जो पार्ट आहे ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस, याच्यावरती किती क्वेश्चन असतात आपले, 3 ते 4 क्वेश्चन्स असतात आणि यामध्ये फार काही वेगळं नाही, एक 3-4 अवघड टॉप म्हणजे प्रकार आहेत तेवढे प्रकार जरी केले तरीही तुम्हाला या ठिकाणी आउट ऑफ मार्क्स घेण्यासारखं आहे. म्हणजे हे जे व्हॉइस आहे, व्हॉइसला आपल्याला मार्क्स येणार आहे. नंतर बघा डिग्री आहे, चेंज the डिग्रीशी संबंधित असतात. तर हे डिग्रीचं जे आहे तर सोपा टॉपिक आहे. इव्हन दो आपण डिग्रीचे प्रश्न सोडवताना फक्त वर्ड बघतो, कुठं टॉलेज दिलाय तुम्हाला कम्पॅरेटिव्ह विचारलं लगेच तुम्ही टॉलर बघता, विषय खतम करता. हा सोप्या टाईपचा काय आहे पार्ट आहे, हा सुद्धा तुम्हाला जमण्यासारखा आहे. नेक्स्ट बघा सिंथेसिस ऑफ सेंटेन्सेस, जे सिंपल सेंटेन्स आहे, कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे, तर हे सगळे जे सेंटेन्सेस आहे याच्यावरती 3 ते 4 क्वेश्चन्स असतात. हा सुद्धा टॉपिक तुम्हाला जमण्यासारखा आहे. लक्षात घ्या, हे जरी टॉपिक मी तुम्हाला देतोय तर प्रत्येकाने आपल्या मनामध्ये अज्युम करायचं आहे की यस मला yes yes Yogesh sir thank you आहे. आणि जर जमत नसतील तर मला या किमान या टॉपिकवर मला काय करायचे, एफर्ट्स घ्यायचे आहेत. आम्ही तुम्हाला आपल्याला 35+ मार्क्स कसे येतील ही स्ट्रॅटर्जी प्रॉपरली त्या दिशेने घेऊन जात आहे. येस बघा डायरेक्ट इनडायरेक्ट याच्यावरती राज्यसेवा जी मेन्स झालेली आहे आता मे मध्ये, तर 5 क्वेश्चन्स होते आणि तुमचा आता काल परवाचा जो 29 जूनचा पेपर होता त्याच्यावरती 2 क्वेश्चन होते. जर बघितलं तर ऑन अन ॲव्हरेज आयोग काय करतं की 2 ते 3 क्वेश्चन कशावर विचारतं, डायरेक्ट इनडायरेक्ट या टॉपिकवर विचारत असतं. म्हणून हा सुद्धा टॉपिक आपला स्ट्रॉंग मध्ये येतो, जो की मला इझिली जमतो. नंतर बघा क्लॉजेस, क्लॉजेसशी संबंधित 2 ते 3 आणि बऱ्याच वेळेस आयोगाने 5 5 6 6 क्वेश्चन्स आयोगाने विचारलेले आहेत. तर या टॉपिक बाबत बहुतांश विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भीती आहे. बघा हा 2 ते 3 मार्काचा जो टॉपिक आहे महत्वपूर्ण आहे. आपल्याला इनमिन 3 जे क्लॉजेस आहेत म्हणजे ऍडजेक्टिव्ह असेल किंवा रिलेटिव्ह, हा झाला एक, त्याच्यानंतर तुमचा ऍडवर्ब आहे. हे दोन्ही क्लॉजेस आपल्याला इझिली अंडरस्टँड होतात, ते समजता येतात. आणि जेव्हा आपल्याला काही त्यातला क्लॉज ओळखता येत नाही त्यावेळेस आपल्याला नाउन क्लॉज मारून द्यायचा आहे. ही झाली एक फंडा झाला तो एक. पण जर आपण प्रॉपरली केलं तर क्लॉजेसला आपल्याला अर्थातच काय होणार आहे, मार्क्स येणार आहेत. नंतर बघा आर्टिकल्स आहे, आर्टिकल्सवर सुद्धा 1 किंवा 2 क्वेश्चन असतो आणि इझी टाईपचे क्वेश्चन्स असतात. नंतर क्वेश्चन टॅग आहे, क्वेश्चन टॅगवर 1 किंवा 2 क्वेश्चन असतो. हा पण टॉपिक आपल्याला जमण्यासारखा आहे. जर इथून तिथून जर बघितलं तर हे सगळे 10 टॉपिक मिनिमम 18 ते 20 मार्क्स तुम्हाला देणार आहेत. किती? 18 ते 20 मार्क्स देणार आहे. किती पैकी? 27 पैकी. मग राहिला प्रश्न या सगळ्यांमध्ये हार्डली 1 ते 2 क्वेश्चन फक्त हा तुम्हाला काय येणार, फाइंड the error येणार. आणि बाकीचे जे आहेत ते डिरेक्टली असणार आहे. जसा चेंज the voice आहे, ऍक्टिव्हचा पॅसिव्ह करा, पॅसिव्हचा ऍक्टिव्ह करा, सिम्पल सेंटेन्स आहे कॉम्प्लेक्स करा, कॉम्प्लेक्सचा सिम्पल करा. हे जे आहे तर हे आतापर्यंत आपण अनुभवलेलं आहे, आतापर्यंत आपण शिकलेलो आहे. जे लोक ग्रामर शिकवतात हे आपल्याला कधीच सांगत नाहीये की मला खरंच एवढे एवढे टॉपिक जर मी चांगले केले तर माझे एवढे एवढे मार्क्स काय होणार आहे, फिक्स होणार आहे, जे की इझी टॉपिक्स आहे. आपण सगळे जे कोणी विद्यार्थी आहेत आपल्या डोक्यात काय असतं, फक्त find the error, find the error, शेवटपर्यंत एरर शोधतात पण एरर सापडत नाही. बघा आज इकडे एरर शोधणं सोपं आहे, इकडे तुम्ही एखादं लेक्चर बघून, एखादी नोट्स वाचून, एखादं बुक वाचून इकडं एरर शोधणं सोपं आहे. पण मी ज्यावेळेस एक्झाम हॉलमध्ये असतो आणि तिथे मला एका तासामध्ये 60 मिनिटामध्ये 100 क्वेश्चन्स अटेम्प्ट करायचे आहेत, त्यावेळेस ती एरर मला शोधणं सोपं नाहीये, हे लक्षात घ्या. यदा कदाचित 3 स्टेटमेंट असेल, ए असेल, बी असेल, सी असेल, होऊ शकतं की यदा कदाचित मला ए मधला रूल आठवेन, यातली एरर मला आठवेन, बी मधली आठवेन, पण मला सी मधली तिथे वेळेवर आठवणार नाही. आणि हे बहुतांश विद्यार्थ्यांच्या बाबतीत होतं. म्हणून आहे ना, येऊन जाऊन त्या एरर शोधण्याच्या नादाला लागायचं नाहीये. आपल्याला हे सगळे टॉपिक्स आहे, हे असे टॉपिक्स आहेत जे मला इझिली जमणार आहेत, जे इझिली जमणार आहेत या टॉपिक्सवर मेहनत घ्या. एररचा पार्ट सोडून द्या. एररचा पार्ट आहे ना, जे पार्ट्स ऑफ स्पीच आहे किंवा इतर चॅप्टर्स आहेत, पंक्च्युएशनचा पार्ट आहे, तर हे सगळे जे तुम्हाला जमत नाही, जे जमत नाही त्यांना बाजूला करायचंय आणि जे मला जमतंय त्यांना मला काय करायचंय, जवळ करायचंय. हे एवढे टॉपिक, हे सगळे टॉपिक, या टॉपिकवरच्या नोट्स असतील, या टॉपिक्सवरचे PYQ असतील, हे जर मी प्रॉपरली केले तर मला या ठिकाणी मार्क्स येणार आहे. ध्यानात घ्या, हेहीच एक पद्धत आहे. जे आपण म्हणतो स्मार्ट वर्क करायचंय, स्मार्ट वर्क करायचंय, तर ऍक्च्युली स्मार्ट वर्क दुसरं दुसरं काहीच नाहीये. जे माझं स्ट्रॉंग आहे ते मी अजून स्ट्रॉंग करेन, जिथं माझी एकही चूक होणार नाही, आणि जे वीक आहे त्याला मी ॲव्हरेज पर्यंत आणण्याचा प्रयत्न करेन. आणि अर्थातच जर असं केलं तर काय होणार आहे, माझे जे मार्क्स आहेत तर ते अबोव ॲव्हरेज असणार आहे. जर पोरांचं 30 असतील तिथं तुम्ही 35 ला असणार, जर पोरं 35 ला असतील इतर तर तिथं तुम्ही 40 ला असणार. ही रियालिटी आहे. इथले मार्क्स आपल्याला जाऊ द्यायचे नाहीये. तर हे महत्वाचे घटक आहेत. त्याच्यानंतर बघा पुढचा जो घटक आहे, पुढचा घटक आहे येस, PYQ quiz संबंधित एक आपलं ऍप्लिकेशन आहे ग्रो अकॅडमीचं. त्याच्यावरती मी 2015 ते 2025 फार राज्यसेवा प्रिलिम मेन्सला आतापर्यंत विचारलेले सगळे आपण काय केलंय, टॉपिकनुसार सेग्रिगेशन करून दिलेलं आहे आणि ते क्विज स्वरूपामध्ये आहे सगळे PYQ. आणि त्याची काही फार कॉस्ट नाही, मुळातच ती कॉस्टच नाहीये, काहीतरी 20-25 रुपये कॉस्ट आहे पर सब्जेक्ट. तुमचं सगळे जे आतापर्यंत आलेले PYQ आहे सगळे क्विज स्वरूपामध्ये दिलेले, नक्कीच याचा पण आपल्याला बेनिफिट होणार आहे, कारण आपले पेपर PYQ base येत आहे. ठीक आहे, चला आपण आपल्या मेन टॉपिककडे जाऊया. बघा नेक्स्ट, आता व्होकॅब्युलरी आहे. आता व्होकॅब्युलरीची खास गफलत अशी आहे की मुळात आहे ना की आपल्याला मार्केटमध्ये इतके सारे बुक्स आहेत, इतके सारे बुक्स आहेत. आपण हे ज्या कमेंट्स आहेत त्याच्या सगळ्यांना आपण नक्कीच उत्तर देऊया. येस, नेक्स्ट फक्त आपण आता व्होकॅब्युलरीचं बघू. व्होकॅब्युलरीचं मार्केटमध्ये इतके सारे बुक्स आहेत की प्रत्येक जणाला प्रश्न पडलेला आहे की मी व्होकॅब्युलरी कशातून करायची आहे. तर महत्वाचा मुद्दा ध्यानात घ्या, जो आपला बेस आहे तो बेस आहे काय व्होकॅब्युलरीचा, तो आहे PYQ.
काय आहे? PYQ. मी सगळ्यात अगोदर काय करणार? PYQ चांगले करणार. जर माझी PYQ वर कमांड आलेली असेल प्रॉपरली, त्याच्यानंतर मी दुसरं काहीतरी करणार. पण माझं सगळ्यांना आवर्जून सांगण्याचा उद्देश आहे की बघा की PYQच्या बाहेर शक्यतो प्रश्न जात नाही. मला जेवढे मार्क्स घ्यायचे आहेत व्होकॅब्युलरीला तेवढे तरी PYQ आयोग 100% विचारत असतं. किंवा आतापर्यंत तुम्ही एखादं जे बेसिक व्होकॅब्युलरीचं बुक आहे ते किमान तेवढं वाचा आणि PYQ वाचा, त्याच्या व्यतिरिक्त काहीच वाचू नका. बल्की बल्की बुक बनले कशाचे? व्होकॅब्युलरीचे. मार्केटमध्ये असं झालं की पूर्ण 50 क्वेश्चन हे तुमचे त्या व्होकॅब्युलरीवरच आहे. हे लोकांचा तो पार्ट वेगळा आहे, तो प्रत्येकाचा आपला आपला आहे. बुक्स बनले पाहिजे, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. हा सगळा जरी पार्ट असला तरी विद्यार्थ्यांना मार्क्स घेण्यासाठी मोठे मोठे पुस्तकं वाचून, व्होकॅब्युलरी वाचून फायदा होणार नाहीये. मी मोठं पुस्तक काढतो आणि म्हणतो सगळे प्रश्न माझ्या याच्यातून येतात, तर यात मोठी गोष्ट नाहीये. ध्यानात घ्या, आपल्याला काय करायचं आहे की मला PYQ करायचं आहे. त्याचबरोबर झिरो एरर जे महेश पाटील सरांचं बुक आहे त्यामध्ये त्यांनी प्रॉपरली काय केलेलं आहे, सगळे एका जागी सेग्रिगेट करून दिलेले आहे. ते सगळे आपल्याला काय करायचे, वाचायचे आहेत. काय? व्होकॅब्युलरी. तर व्होकॅब्युलरीचं बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशन हा याच्यावरती किमान 5 ते 6 क्वेश्चन्स येतात. आता 29 जूनच्या पेपरला तुमचे 7 क्वेश्चन्स त्यावर विचारलेले आहेत. वन वर्ड सबस्टिट्यूशन मला असं वाटतं व्होकॅब्युलरीचा हा असा पार्ट आहे जो बहुतांश विद्यार्थ्यांना काय जमण्यासारखा आहे. तर आपल्याला हे जे 5-6 क्वेश्चन्स आहे याच्यावरती आपल्याला काय करायचंय, प्रॉपरली फोकस करायचा आहे. नंतर इडियम्स अँड फ्रेजेस आहे, याच्यावरती 4 ते 5 क्वेश्चन्स असतात. आता 29 जूनला 6 क्वेश्चन्स होते. तर नंतर सिनोनिम्स आहे 2 ते 3 क्वेश्चन, 29 जूनला 3 क्वेश्चन्स होते. आणि स्पेलिंग्सवर 1 किंवा 2 क्वेश्चन असतात. विद्यार्थ्यांना बहुतांश अवघड वाटणारा पार्ट आहे अँटोनिम, नंतर होमोनिम, होमोफोन्स, हे जे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत. तर मला असं वाटतं की तो पार्ट तर आपल्याला व्होकॅब्युलरीचा PYQ तर करायचाच आहे, पण त्याचबरोबर हे एवढे जर टॉपिक मी जर चांगले केले तर हे जे 17 ते 18 मार्क्स पैकी माझे 12 ते 13 मार्क्स इझिली मला काय होणार आहे, व्होकॅब्युलरीला येणार आहेत. ध्यानात घ्या, आपल्याला व्होकॅब्युलरी याच पद्धतीने करायची आणि जर आपण या पद्धतीने केलं तर आपल्याला व्होकॅब्युलरीला मार्क्स सुद्धा येणार आहेत. नंतर बघा आपण आता पुढे जाऊया. पुढचा जो पार्ट आहे कॉम्प्रिहेन्शनचा, एक आहे कॉम्प्रिहेन्शन. बघा कॉम्प्रिहेन्शनचा असा इश्यू आहे की मोस्टली काय होतं, जरी कॉम्प्रिहेन्शन सोपं असलं तरीही आपला जो टाइम आहे 60 मिनिटं आणि 100 क्वेश्चन्स, तर आपण काय होतं बहुतांश वेळा तिथपर्यंत पोहोचत नाही. जे विद्यार्थी पोहोचतात ते तिथं मार्क्स सुद्धा घेतात. तर आपल्याला काय करायचं आहे की आवर्जून काय करायचं, टेस्ट पेपर सोडवायचे आहेत. ग्रो अकॅडमीची सुद्धा ग्रुप सी ची टेस्ट सिरीज आहे, खूप चांगली टेस्ट सिरीज आहे, ॲपवर जाऊन तुम्ही ती सुद्धा सोडवू शकता. तर काय आहे की आपल्याला टेस्ट सिरीज सोडून आपल्याला आपला स्पीड वाढवायचा आहे. काय करायचं आहे? आपला स्पीड वाढवायचा आहे, जेणेकरून हे जे 5 मार्क आहेत जे माझ्या हातचे आहेत तिथपर्यंत मी पोहोचेन आणि ते मार्क्स घेईन. ज्या विद्यार्थ्यांचं अंडरस्टँडिंग चांगलं आहे इंग्लिशचं ते 5 पैकी 5 घेऊ शकतात. उर्वरित विद्यार्थी मला असं वाटतं की 3 मार्क्स घेण्याला फार काही अवघड नाही. 3 मध्ये पण तुम्हाला 1 किंवा 2 व्होकॅब्युलरीशी रिलेटेड असतो, जरीही तो कॉम्प्रिहेन्शनचा पार्ट असला तरीही. तर बघा आता मुळात या सगळ्या गोष्टी झाल्या, आता आपले मार्क्स कसे येऊ शकतात आपण ते एकदा इन शॉर्ट बघूया. नेक्स्ट बघा की आता जे आपण बघितलंय की मी फक्त 8 ते 10 टॉपिक करून माझे मार्क्स किती येणार आहेत, मी तिथं 18 ते 20 लिहिलं. माझं असं म्हणणं आहे की अजून तुमचे 4-5 चुका त्यामध्ये होऊ शकतात असं आपण गृहीत धरू. तुम्हाला या ठिकाणी 15 ते 17 मार्क्स या ठिकाणी येऊ शकतात. किती टॉपिक करून? 8 ते 10 टॉपिक करून. बघा महत्वाचा पार्ट आहे, उठ सूट आपण त्या एरर शोधण्याच्या नादाला लागायचं नाहीये. जे मला जमतंय ते मला करायचं आहे. येस, व्होकॅब्युलरी बघा, व्होकॅब्युलरीचे मी सुद्धा ते सांगितलंय 17 ते 18 क्वेश्चन पैकी जर मी PYQ चांगले करतो, त्याचबरोबर वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, नंतर काय आहे की इडियम्स अँड फ्रेजेस आहे, जर मी प्रॉपरली केलं तर या ठिकाणी सुद्धा मला 12 ते 14 मार्क्स घेण्याला काय आहे, स्कोप आहे. येस, नेक्स्ट बघा कॉम्प्रिहेन्शन. कॉम्प्रिहेन्शनचे मी तेच म्हटलंय, जर वेळ मिळाला तर 5 तुम्हाला मिळू शकतील, जर वेळ मिळाला नाही तर तुम्हाला किमान 3. जर आपण या पद्धतीने गेलो 15 आणि 12 27 अधिक 30 म्हणजे मिनिमम 30, 17 आणि 14 31 आणि 5 36, म्हणजे जवळपास तुम्ही अबोव 30 फक्त 10 ते 11 चॅप्टर करून तुम्ही पोहोचणार आहात. अर्थातच मी जेवढे चॅप्टर सांगितले एवढे तर तुम्ही करणार आहात, त्यानंतरही जाऊन उर्वरित जे आहेत त्याचे किमान मी PYQ बघेन आणि जर असं झालं तर माझा स्कोर हा बिलो 35 असणार नाहीये. कधी? जेव्हा पेपर तुमचा टफ असेल त्यावेळेस. राहिला प्रश्न जर पेपर सोपा आला तर हे जे टॉपिक ज्यांचे स्ट्रॉंग आहे हे विद्यार्थी अबोव 40 असणार आहे. बघा आपल्याला या पद्धतीने जर आपण अभ्यास केला, जे मला जमतं, जे माझं स्ट्रॉंग आहे, त्याच्यावर मी कमांड आणेन, तिथले PYQ चांगले करेन, तिथला जो नोट्स आहे, तिथला जो सगळा काही कंटेंट आहे हा मी चांगला करेन. इवन दो या टॉपिकवर आलेला क्वेश्चन्स मला तिथे इझिली अंडरस्टँड होणार आहे, मला ओळखता येणार आहे. त्या एका तासामध्ये बहुतांश वेळेस नेमका हा कोणत्या चॅप्टरवरचा क्वेश्चन आहे याचाच मेळ लागत नाही, ही रियालिटी आहे. तर हे जर टॉपिक केले तर तुम्हाला अर्थातच कळेल की यस हा क्वेश्चन इथला इथला आहे आणि मला मार्क्स या ठिकाणी घेणं पॉसिबल आहे. तर या पद्धतीनं आपल्याला जायचंय. इंग्लिशला मार्क्स येतात पण या पद्धतीनं गेल्याच्या नंतरच, अदरवाईज जर तुम्ही नोट्स करत बसले, लेक्चर करत बसले, स्टार्ट टू एंड करत बसले, मार्क्स येणार नाही.
कोणताही लेक्चर असो, मी ज्यावेळेस इथं शिकवणार तुम्हाला ते अंडरस्टँड होणार, ज्यावेळेस तुम्ही नोट्स वाचणार तुम्हाला अंडरस्टँड होणार, पण ज्यावेळेस तुम्ही प्रश्न सोडवायला घेणार तुम्हाला कुठेतरी गफलत होणार म्हणजे होणार, ही रियालिटी आहे. म्हणून आपल्याला काय करायचंय, जे मला येतं ते मला चांगलं करायचं आहे. या पद्धतीनं तुम्हाला सगळ्यांनी अभ्यास करायचा. इंग्लिशला मार्क्स घेणं सोपं आहे. बघा, राहिला प्रश्न पेपर 2चा. पेपर 2ची the grow अकॅडमीची मेंटरशिप बॅच आहे. अतिशय सगळे तज्ज्ञ मंडळी आहे, पोस्ट होल्डर आहेत की हे सगळी बॅच रन करणार आहोत. तर मेंटरशिप बॅचची पण फीज आहे की आषाढी एकादशी निमित्तानं आपण ती कमी ठेवली होती, तर ती अजूनही प्राइस चालू आहे ट्रिपल. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला फापट पसारा न देता जिथे मार्क्स येणार आहे त्या सगळ्या टॉपिकच्या तुम्हाला नोट्स दिल्या जाणार आहे, क्वेश्चन्स आहे, अनालिसिस आहे, खूप छान प्रोग्राम आहे. तर ते सुद्धा आपल्या the grow अकॅडमीचं जे Telegram Channel आहे त्याच्यावरती सगळे डिटेल शेअर केलेले आहे. इवन दो आपल्या ऍप्लिकेशनमध्ये गेल्याच्या नंतर एक इंट्रोडक्टरी व्हिडिओ सुद्धा तो आहे, ओपन आहे, सगळेजण ते बघू शकतात. आणि शक्य झालं तर माझी आवर्जून सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला पेपर 2 ला पण मार्क्स घ्यायचे आहेत. जर पेपर 2 ला मार्क्स घेतले आणि पेपर 1 ला मार्क आले तरच मी पास होणार आहे. पेपर 1 ला मार्क आले आणि पेपर 2 ला नाही आले तर मी पास होणार नाहीये. म्हणून हा महत्वाचा पार्ट आहे. बघा, मेंटरशिप बॅच आहे, सगळ्यांनी the grow अकॅडमीचा आपल्या Telegram चॅनलची लिंक दिलेली आहे. कालच एक PDF छानपैकी शेअर केलेली आहे, तर एकदा बघा, आवडलं तर आवर्जून जॉईन करायचं आहे. आणि 999 म्हणजे ही जी प्राइस आहे ती नथिंग आहे. आपलं जे काही पुढे आपण या परीक्षेच्या फ्लोमध्ये आहोत, आपल्यासाठी आपण इथं महिन्याला 5-10 हजार रुपये सगळे विद्यार्थी घालत असतात. तर या पद्धतीनं 999 नथिंग आहे, सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. राहिला प्रश्न इंग्लिशचा, या पद्धतीने अभ्यास करा, 100% मार्क्स येणार आहेत. यस, स्किल टेस्ट यावेळी होणार आहे का? येस, ऑब्व्हियसली यावेळेस आहे, पुढच्या वेळेस अजून माहिती नाहीये. ठीक आहे, जाहिरात येणं अपेक्षित आहे, आता एक 15 दिवसामध्ये जाहिरात येऊन जाईल. तर असो, आपण थांबूया. सर्वांना thank you. जाता जाता सगळ्यांनी एकदा व्हिडिओ ला लाईक करायचा आहे आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. आणि तुमचे मित्र आहेत यांना व्हिडिओ सुद्धा शेअर करायचा आहे, ज्यांना इंग्लिशची काय होते भीती वाटते. येस, चला थांबूया आपण. Thank you.